श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्ही ज्या चमत्कारांची वाट बघत आहात तो चमत्कार आता कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही ज्या गोष्टींपासून दूर पळत आहात ती गोष्ट तुमच्यापासून नक्कीच दूर होईल. बाळांनो, तुमच्या मनाची गोष्ट नेहमी दडलेली असते, तीच गोष्ट आता तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडवणार आहे. तुम्हाला माहीत देखील होणार नाही असा मोठा चमत्कार तुमच्या जीवनात घडेल. मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना देवापर्यंत पोहोचेल. बाळांनो, तुम्ही मागत असलेले मागणे नक्की देव पूर्ण करतील. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघत आहात ती गोष्ट तुमच्या आयुष्यात लवकरच येईल. सकारात्मक राहा, प्रयत्न करत राहा. ध्येय खूप जवळ आहे. ध्येयापासून मागे फिरू नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. बाळांनो, ज्या वेळेस आपल्याला समजून सांगायला कोणी नसतं, ज्या वेळेस आपल्याला धीर द्यायला कोणी नसतं, ज्यावेळेस आपण एकटे पडलेलो असतो, त्यावेळेस आपले वाईट विचार आपल्याला आपल्या ध्येयापासून लांब करतात. म्हणून बाळांनो, जरी कोणी तुम्हाला समजून सांगणारे नसेल, जरी कोणी तुम्हाला समजून घेणारे नसेल, तरी परमेश्वर आहे. मार्गही दाखवतील, समजूनही घेतील, एकटा सुद्धा पडू देणार नाहीत. म्हणून बाळांनो, मनात जे काही खदखदत आहे ती सर्व खदखद फक्त परमेश्वराला सांगा. मनात असलेले दुःख परमेश्वरासमोर व्यक्त करा. मनात असलेली काळजी परमेश्वराला सांगा. परमेश्वर ईश्वर तुमचे प्रत्येक दुःख दूर करतील. माणसे फक्त त्रास देण्यासाठी असतात, परंतु परमेश्वर फक्त सुख, समृद्धी, आनंद देण्यासाठीच असतात. म्हणून माणसांवर विश्वास ठेवण्यापेक्षा परमेश्वरावर विश्वास ठेवा. आपले दुःख माणसांना सांगण्यापेक्षा परमेश्वराला सांगा. तुम्हाला जीवनात कधीच कोणाकडून कुठलीच अपेक्षा उरणार नाही. तुम्ही फक्त भगवंताचा विचार करा आणि त्याच्या भक्तीमध्ये मग्न होऊन जा. आपण इतरच जे विचार करत बसतो त्या विचारांमुळे आपल्या मनाला जखमा होत असतात आणि त्या जखमांवर मीठ चोळण्याचे काम आपल्या जवळची व्यक्ती करत असतात. म्हणून कोणावर डोळे झाकून खूप विश्वास ठेवू नका. तिथे तुमचा विश्वासघात शंभर टक्के होत असतो. बाळांनो, ज्यांनी तुम्हाला फसवलं पुन्हा पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची चूक करू नका. ज्यामुळे तुम्हाला त्रास होतोय त्यांच्यापासून लांब राहायला शिका. कुठल्याच गोष्टीमध्ये फार काळ अडकून राहू नका, नाही तर ती गोष्ट तुमच्यापासून दूर गेली की मग तुम्हाला त्याचा त्रास सुरू होतो. बाळांनो, प्रत्येक गोष्टीसाठी उत्तर आहे, प्रत्येक समस्येसाठी समाधान आहे. फक्त शोधण्याची गरज आहे, प्रयत्न करण्याची गरज आहे. या जगात कुठलीच अशक्य गोष्ट नाही. या जगात परमेश्वर आहे तोपर्यंत घाबरण्याची गरज नाही. या जगात जोपर्यंत आपले गुरु, आपले परमेश्वर आपल्या सोबत आहेत, आपली पाठराखण करत आहेत, तोपर्यंत आपल्याला घाबरून जाण्याची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. परमेश्वरांनी आपली साथ कधी सोडली नाही आणि इथून पुढे देखील ते कधीच आपली साथ सोडणार नाहीत. विश्वास असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. बाळांनो, जीवनात जेव्हा कोणी समजून सांगणारं नसतं तेव्हा परमेश्वरच आपल्याला मार्ग दाखवतात. कारण कोणीतरी जीवनात मार्ग दाखवणारा हवाच, किंवा कोणीच मार्ग दाखवणारा नसतो तेव्हा माणूस भटकतो. तेव्हा माणसाला चांगलं काय वाईट काय हे समजत नसतं. जो रस्ता मिळेल तो रस्ता पकडून जीवन जगण्याचे काम सुरू असते. परंतु ज्यावेळेस आपल्याला खरा मार्ग सापडतो त्यावेळेस आपण धन्य होतो. आणि एकदा खरा मार्ग सापडला की माणसाला त्याचं ध्येय निश्चित करायला सोपं जातं. आणि एकदा निश्चित ध्येय निश्चित झाले की मग त्या मार्गाने आपल्याला जावे लागते. म्हणून बाळांनो, जीवनात काहीही करताना पहिल्या अगोदर ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाला आपल्या मनाने जे करता येईल ते प्रयत्न करायला सुरुवात करा. जीवनात कोणतीही अडचण येईल ती प्रत्येक अडचण देव दूर करतील. जे काही घडेल ते प्रत्येक गोष्टीसाठी देव तुम्हाला मदत करतील. परमेश्वरावर विश्वास ठेवा. या जगात सर्वजण तुमचा विश्वासघात करतील, परंतु परमेश्वर कधीच तुमचा विश्वास तोडणार नाही. मी तुमच्या अपेक्षा भंग करणार नाही, कधीच तुम्हाला एकटे पडू देणार नाही. ज्यावेळेस तुमच्यासोबत कोणीच नसतं त्यावेळेस तुमच्यासोबत फक्त परमेश्वर असतात, आपले भगवंत असतात. म्हणून भगवंतांना नमन करायला विसरू नका. बाळांनो, परमेश्वराने जशी आपली निर्मिती केली आहे तशीच सर्वांची निर्मिती केली आहे. परंतु आपण भाग्यवान आहोत की आपल्याला त्याच परमेश्वराची सेवा करायला मिळत आहे. त्यांच्यापासून आपल्याला लांब जायची गरज नाही. ते सांगतील तेच खरं होणार आहे, तेच सांगतील तेच सत्य आहे. म्हणून परमेश्वरापासून लांब पळू नका, परमेश्वराच्या प्रेमापासून दूर जाऊ नका. परमेश्वर सांगतात त्याच दिशेने जा, परमेश्वर सांगतात तेच करा, तसेच वागा. तुम्हाला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. बाळांनो, ज्या दिवशी आपल्याला परमेश्वर स्वतः दर्शन देतील त्या दिवशी आपण धन्य होऊन जाऊ.
ज्या दिवशी परमेश्वर स्वतः आपल्याला मदतीसाठी हात देतील त्यावेळेस आपलं भाग्य उजळून जाईल. बाळांनो, देवाचे दर्शन घडणे म्हणजे साधी गोष्ट नाही. देवाचे अनुभव येणे म्हणजे साधी गोष्ट नाही. प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही सत्य जोडलेले आहे. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण आहे आणि त्यामुळेच आपण या ब्रह्मांड नायकाच्या जीवनामध्ये प्रवेश करत आहोत. ब्रह्मांड नायक आपल्या सोबतीला आहेत. आपण त्यांच्या मार्गाकडे मार्गक्रमण करत आहोत, त्यांच्याकडे जात आहोत, त्यांची सेवा करण्याची संधी आपण घेत आहोत. म्हणून स्वतःला नशीबवान समजा की आपण कोणापेक्षा कमी नाही. आपल्याला जी सेवा करायला मिळते ती सेवा भल्या भल्यांच्या नशिबातही नाही. म्हणून कधीच वाईट वागू नका, वाईट विचार करू नका. जे होणार आहे ते सर्व चांगलंच होणार आहे, चांगल्यासाठीच होणार आहे. एक नवीन उजेड येणार आहे आणि तो उजेड आपल्या भविष्याच्या दिशेने आपल्याला घेऊन जाणार आहे. जर तुम्हाला आजचा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच सुंदर नवनवीन संदेश रोज ऐकण्यासाठी मिळतील. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.